मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, श्री क्षेत्र पैठण या ठिकाणी नाथ षष्ठी निमित्त आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता, लाखोचा जनसागर जो आहे तो या ठिकाणी आलेला आहे. काही वारकरी दर्शनासाठी येत आहेत, तर काही आपले दर्शन आटपून या ठिकाणाहून जात आहेत.
काकडे महाराज संस्थान येथील रंजना सोनवणे हे पोलीस चौकी येथे थांबलेले आहेत, तरी त्यांना घेऊन जाणे.
पाणी गरम होतं, ते पिणारे आहे, फेकण्यात जाते. इतरांचाही विचार करा, आपल्यासोबत इतरांचाही विचार करा. पाण्याच्या पाण्याची कमतरता असल्यामुळं आपण जार आणलेला आहे, ते तुमच्या सुविधेकरता.
हो, मुस्लिम लोकांनी मांडलेली पानपोई.
कृपया कोणीही बाटलीमध्ये पाणी घेऊ नये.
मुस्लिम लोकांनी पानपोई मांडलेली आहे.
ही सुविधा फक्त तुमच्याकरता, तुमच्याच सेवेकरता केलेली आहे. थंड पाण्याचा आस्वाद घ्यावा.
संदीप ढगे यांनी पोलीस चौकीपाशी येऊन त्यांचे
आई, सर्वांचा विचार करा. गार पाणी इथं
बाबूराव बाबूराव पाटे यांना घेऊन जाणे.
रमेश काळे, रमेश काळे आचारी, कोणती दिंडी आहे? स्वामी समर्थ दिंडी, रमेश काळे आचारी.
अंगठी वापरल्याने आपल्याला एकवीस दिवसांमध्ये अनुभव येतो. या अंगठीपासून आपल्याला गुण न आल्यास पैसे परत दिले जातात.